या हरामखोर सरकारचं करायचं काय? या हरामखोर सरकारचं करायचं काय?
बिटको पॉईंट ते जेलटाकी आणि कन्याशाळा तसंच उपनगर नाका ते जेलटाकी या मार्गाच्या दुरवस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीनं अनोखे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात बैलगाड्या, घोडे सहभागी झाले होते. गणेश उत्सवापूर्वी रस्ता दुरुस्ती न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी दिला.
संपूर्ण नाशिक शहराची परिस्थिती जर आपण रस्त्यांची बघितली तर अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. जे सत्तेमध्ये आहे तेच देखावा करण्यासाठी त्या ठिकाणी आयुक्तांना भेटता, खोटं खोटं नाटक करतात, हे देखील संपूर्ण शहरातल्या लोकांनी बघितलेलं आहे. जेल रोड परिसरामध्ये या ठिकाणी रस्त्याची अवस्था आपण बघितली, अतिशय वाईट आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रशांत देवी असतील, मंगलाताई असतील, रंजनाताई बोराडे असतील, सगळे पदाधिकारी असतील, यांनी ठरवलं की या ठिकाणी आपल्याला प्रचंड मोठं असं आंदोलन करायचं आहे. त्यावेळेस मी विचार केला, आंदोलन का करावं लागतंय? 6 महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं, डांबरीकरण झालं आणि 6 महिन्यामध्ये रस्त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. आपण आंदोलन करायचं, पुन्हा हे कामं काढतील, पुन्हा त्याच ठेकेदाराला कामं देतील, पुन्हा पैसे खायचं काम करतील आणि पुन्हा खड्डे पडतील. हे ठिकाणी बंद झालं पाहिजे.
तसा रस्ता आता हा आपल्या समोर दिसतोय. त्यामुळं लोकांचं या ठिकाणी सुरक्षेविषयी खऱ्या अर्थाने प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. रोज इथं अपघात होत होते, धुळीचं साम्राज्य झालं होतं, खड्डे पडले होते, चिखल झाला होता. आम्ही या ठिकाणी प्रशासनाला, या ठिकाणी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की काही एवढ्या गणपतीच्या आत, म्हणजे गणपती बसण्याच्या डांबर प्लांट चालू करून हा रस्ता आम्ही लवकरात लवकर चालू करू आणि लवकर लवकर काम संपू.
या आंदोलनामध्ये जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, मंगला आढाव, योगेश घोलप, रतन बोराडे, दिनकर आढाव, बाळासाहेब शेलार, रंजना बोराडे, विक्रम खरोटे, सुनील बोराडे आदी सहभागी झाले होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.